कोपरगाव शहर आणि तालुका तेली समाज बांधव, महिला आघाडी, युवक आघाडी आणि संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्ट कोपरगावच्या वतीनं शहरात श्री संत जगनाडे महाराज, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, महादेव पिंड प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि श्री संताजी जगनाडे महाराज सांस्कृतिक भवनाचं उद्घाटन कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. याप्रसंगी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बंधू राजमोहन मोदी, माजी खासदार रामदास तडस, कोपरगाव तालुका विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार स्नेहलता कोल्हे, गजानन शेलार, बाळासाहेब लोटे, भागवत लोटे, प्राध्यापक भूषण कर्डिले, सुनील चौधरी, येवला नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बंडूशेठ क्षीरसागर, राहुरीचे माजी नगराध्यक्ष आसाराम शिजूळ, जगदीश वैद्य, धुळाचे नगरसेवक नरेंद्र चौधरी, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, राजेंद्र झावरे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक रमेश गवळी यांनी केलं. या प्राणप्रतिष्ठा आणि उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं श्री संत जगनाडे महाराज, श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्ती आणि महादेव पिंड यांची शहरातून मिरवणूक संपन्न झाली. तर दुसऱ्या दिवशी हरिभक्तपरायण कृष्णा महाराज हजारे यांचं कीर्तन आणि महाप्रसाद, तिसऱ्या दिवशी गणेश पूजन, पुण्यवाचन, वास्तुपूजन, वास्तुशांती, शांतिक पौष्टिक हवन आणि चौथ्या दिवशी पहाटे देवता उत्थान पिंडी स्थापन, शिखर प्रतिष्ठा, प्राणप्रतिष्ठा, अभिषेक पूजन, उतरांग हवन, बलिदान पूर्णाहुती, महानैवेद्य आणि महाआरती आदी धार्मिक कार्यक्रम आणि हरिभक्तपरायण रामायणाचार्य सोमेश्वर महाराज गवळी, वैष्णव सेवाश्रम शेवगाव यांचे काल्याचे कीर्तन होऊन प्राणप्रतिष्ठा आणि उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या निमित्तानं समाजाचा राज्यव्यापी तेली संवाद मेळाव्याचं देखील आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे, माजी खासदार रामदास तडस आणि माजी आमदार स्नेहलता कोल्हेंनी मनोगत व्यक्त केली.
तर निश्चित या राहिलेल्या कामासाठी ज्या ज्या वेळी आपण साहेब म्हणाल त्या त्यावेळी आपल्या सोबत, आपल्या बरोबर जिथे कुठे आपल्याला विधान परिषदेचे मेंबर्स असतील, राज्यसभेचे असतील, ज्या ज्यांकडून ज्या ज्या मेंबर्स कडून आपल्याला निधी आणता येईल तिथे मी आपल्या सोबत सतत राहील. आणि आपल्या समाजामुळे खरं तर देशाचे पंतप्रधान जे आज या देशाला प्रगतीपथावर घेऊन चाललेले आहे ते आपल्या समाजाचे एक वैभव आहे असं मी म्हणेन. आणि पंतप्रधानच काय, आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून बावनकुळे साहेबांनी अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आज सगळ्यात असं अतिउच्च असं महसूल खातं त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून एक भूषण असतं समाजाला की आपल्या तेली समाजाचे जे जे काही राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आध्यात्मिक असेल, कुठल्याही क्षेत्रात उद्योग व्यवसाय असेल, आपल्या समाजातली व्यक्ती पुढे चालली पुढे असेल तर निश्चित त्याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान असतो. त्या पद्धतीने आमच्याकडे बरेचसे आमचे जे काही राजकीय सहकारी आहेत ते सगळे समाज बांधव आम्हालाही वेळोवेळी मदत करत असतात. त्यांची मदत आपण इथे या भवनासाठी, या सांस्कृतिक भवनासाठी निश्चितच घेऊ. संताजी जगनाडे महाराज यांच्याबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलं. मी तर म्हणते एकच उदाहरण असेल असं की ज्याच्यासाठी स्वतः स्वर्गातून स्वतःचे गुरु पृथ्वी तलावर आले, असं एकच उदाहरण असेल. आणि त्यांच्या तीन मुठी अ शरीरात शरीरावर जेव्हा त्यांच्या पार्थिवावर तीन मुठी माती पडली, त्याच्यानंतर त्यांचं शरीर अ त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचं शरीर अ अनंतात विलीन झालं. तर असं कुठं आपल्याला ऐकिवात नाही. पण
हा सर्व हातावर आहे. जसं आपांचं म्हणणं आहे, मी म्हणतो आपला समाज अतिशय हुशार आहे. कारण की पूर्वी आपल्या समाजाचा जो काही पारंपरिक व्यवसाय होता तो प्रत्येक घरापर्यंत जाऊन किचन पर्यंत, प्रत्येक महिलेपर्यंत आपल्या सर्व समाज बांधवांचा संपर्क होता. आणि मग आपल्याला प्रत्येक घरामध्ये काय चालतं याची चांगली त्या ठिकाणी माहिती असते. आणि म्हणून या ठीक आहे, आता पारंपरिक व्यवसायापासून बरेच लोक इतर व्यवसायामध्ये गेलेले, तरी देखील प्रत्येक ज्या काही व्यवसायामध्ये आपण उतरतात किंवा व्यवसाय करायचा विचार करतात त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण चांगल्या पद्धतीने यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्या समाजामधले मी पाहिले पत्रिकेमध्ये इतके लोकप्रतिनिधी आहेत. शेवटी आपल्या समाजामध्ये जे काही एक स्किल आहे किंवा जे काही टॅलेंट आहे त्या समाजाला म्हणजे आपल्या समाजाबरोबर इतर समाजाबरोबर समन्वय ठेवणं आणि सगळ्यांना एकत्र घेऊन जाणं हे स्किल आपण सर्व जे काही लोकप्रतिनिधी आपल्या समाजातले आहेत हे सर्वजण त्या ठिकाणी वापरतात, म्हणून एवढे लोकप्रतिनिधी आपल्याकडनं होऊ शकतात. आणि त्याचं उदाहरण म्हणजे रमेश आप्पा आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा एवढं फॉलो म्हणा, बारकाईने विचार म्हणा, या या निमित्ताने करत असता, म्हणजे सांस्कृतिक भवन असू, वॉर्डातलं काम असू, त्या ठिकाणी ते करत असतात. म्हणून हे उपजत गुण आपल्या समाजामध्ये आहे. मी आपल्या मनापासून कौतुक करतो आणि आपल्या सर्व कार्यासाठी कायम आपल्या बरोबर राहण्याचं मी या ठिकाणी शब्द देतो, बांधील राहील अशा प्रकारचं.
की या ठिकाणी रमेश सारखा एक कार्यकर्ता जेव्हा तयार होतो समाजाचा, त्यावेळेस समाजाचा चेहरा मोहरा बदलून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होते.
ते त्या ठिकाणी रमेशदादा गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून समाजाचं कार्य सातत्याने घडत राहो हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी बंडूजी क्षीरसागर, सुमितदादा सोनवणे, राजेंद्र राऊतजी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, वेळ बराच झाला आहे. मलाही असं वाटलं की दहा वाजताचा कार्यक्रम अकरा वाजता, पण आम्ही वाट पाहून राहिलो, कार्यक्रम काही व्हायला तयार नव्हता. परंतु आता कार्यक्रमाचा समारोप आता होत आहे. बंधूंनो, महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाच्या माध्यमातून अनेक प्रकल्प आम्ही राबवत आहे. जनगणना, जाती जनगणना व्हावी हे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व बांधवाची एक इच्छा आहे आणि त्याची सुरुवात सुद्धा गजूनानाच्या माध्यमातून या ठिकाणी झाली आहे. कारण जाती निहाय जेव्हा जनगणना होते तेव्हा या देशात राहणारी कोणती जात किती आहे आणि त्या जातीच्या माध्यमातून त्यांना आर्थिक, ते राजकारण असो समाजकारण असो, त्यांच्या माध्यमातून त्याला मदत मिळाली पाहिजे. आणि म्हणूनच आपण
कोले कुटुंबीय आणि काळे कुटुंबीय नेहमी सातत्याने कोपरगाव तालुक्यातील सर्वसामान्य समाज बांधवांच्या पाठीशी उभा राहतात. आणि त्या पद्धतीने तुम्ही त्यावेळेस आम्हाला शब्द दिला. पण दादा, त्यावेळेस तुम्ही शब्द दिल्याप्रमाणे ज्यावेळेस आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता की आपण बांधायची सुरुवात कशी करायची, मुहूर्त सुरू कसा करायचा, दादा त्यावेळेस तुम्ही आम्हाला दहा लाखाचं पहिलं पत्र दिलं आणि त्या पत्रानं या कोपरगाव तालुक्यातील शहरातील एक समाज बांधवांच्या मनामध्ये अंगामध्ये एक संचारलं की आपण आता करू शकतो. तुमचं पहिलं दहा लाखाचं पत्र मिळालं. त्यानंतर दादा आम्ही वैयक्तिकरित्या आमचे काही प्रॉपर्टी असेल त्या ठिकाणी आम्ही गहाण ठेवल्या आणि पन्नास लाख रुपयाचा निधी सर्वप्रथम या कार्यालयासाठी आम्ही उभा केला आणि मग या कार्याला सुरुवात केली. त्या नगर जिल्ह्यातील असेल, संभाजीनगर असेल, नाशिक जिल्हा असेल, आमच्या सर्व समाजाचे वरिष्ठ नेते मंडळी असेल, त्या सर्वांना आम्ही विनंती करत होतो की आम्हाला या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये एक अशी भव्य दिव्य अशी वस्तू महाराष्ट्राच्या समाजाचं भूषण घडत असं भव्य दिव्य स्वरूपाचं मंदिर आणि या ठिकाणी आम्हाला वस्तूची उभारणी करायची आहे. आणि या कार्यक्रमाला सुरुवात झाली, भूमिपूजन झालं, वास्तू तिथे आम्ही संकल्प केला होता दादा का काम चालू करायचं, पण पाया टू कळस पाया टू कळस नॉन स्टॉप आपल्याला काम करायचं, तरच काम करायचं, अन्यथा आपल्याला काम चालू करायचं नाही. दादा, ज्या दिवशी आम्ही या पायाला सुरुवात केली, आज तागायत कालपर्यंत या काम कार्यालयाचं काम चालू होतं. दादा, नॉन स्टॉप आम्ही या ठिकाणी कामचा बंद न पडता एकाही दिवस काम बंद नाही ठेवलं. तीन वर्षामध्ये आम्हाला या ठिकाणी काम करत असताना संताजी महाराजांचे आशीर्वाद आणि माझ्या सर्व समाज बांधव मायबापांचं मला असलेलं.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष माजी नगरसेवक रमेश गवळी, सचिव सुमित सोनवणे, खजिनदार राजेंद्र राऊत, विलास वालझाडे, राजेश वालझाडे, प्रमोद कबाडे, चंद्रकांत मोरे, राजेंद्र राऊत, गोरख देवडे, अमोल महापुरे, ज्ञानेश्वर लोखंडे, संतोष सोनवणे, राजेंद्र सोनवणे, रामदास गायकवाड, गणेश सोनवणे, रवींद्र राऊत, भगवान आंबेकर, काशीनाथ चौधरी आदींसह कोपरगाव शहर आणि तालुका तेली समाज बांधव, महिला आघाडी, युवक आघाडी आणि संत जगनाडे महाराज बौद्धेशीय सेवाभावी ट्रस्ट यांनी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.